पालखी असते आमच्या गावातली पालखी. हा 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 ही असते पालखी. तर अशी या पालखीची मिरवणूक असते आणि हे आमचे देव आहेत, मेन देवस्थान आहे आमचं आमच्या गावातले. याची खूप मोठी यात्रा असते. पाटील आहेत आतमध्ये. हे आमचे दीर आहेत. हे मंदिरातलं सगळं व्यवस्थित करत असते, सगळं पूजा वगैरे त्यांच्याकडे असते. अशा प्रकारे देवस्थान आहे गाताच्या वाडीमधलं. कमेंट करून सांगा, कोण आलं असेल तर नक्की दर्शन घ्या इथं येऊन. हा? काय बाबा, भाऊजी बी आहेत. हा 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 या. हो, हे असं देवस्थान आहे छान. आणि आरती चालू झालं हे वाजतं. हे आमचे मोठे दीर आहेत, हा त्यांचा मुलगा आहे. आतमधले पण मोठे दीर आहेत. नमस्कार. आणि हे दुसरं देवस्थान आहे. युट्यूबला व्हिडिओ चाललाय, लाईव्ह चालू आहे तुम्ही. तर कमेंट करून सांगा सगळेजण कसं वाटतंय आमच्या गावचं देवस्थान आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा सगळा मंदिराचा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे, छान आहे. छोट होतं, आता त्यांनी केले मोठं आहे बघा. मंडईटनी पंक्ती बसलेल्या असतात असे छानपैकी. आणि गावातल्या मुलांचं खूप सहकार्य असतं इथं, सगळे सहकुशीने कामं करतात. खूप छान असं प्रशस्त मंदिर आहे. पूर्ण राऊंड आहे हा मंदिराचा. सांगा मग कसं वाटतंय मंदिर वगैरे, गाव कसं वाटलं आमचं सांगा ना. नमस्कार. तुम्ही म्हणता काय इथं, तर आमच्या इथं एक प्रथा असते अशी. हे जे आता जाळ करतात हे हाळ असतं, याच्यातून जे सवारी येते, आमचे धीरच आहेत ते मोठे, त्यांच्या अंगात येतं. मग ते गावातून देव वाजवत आणतात आणि हे मोठे मोठे निखारे पडतात याचे, तर याच्यातून ते जायला लागतं त्यांना ते सवारी आल्यावर. मग भरपूर लोक त्याच्यातून जातात. ते तुम्हाला दिसेल नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असं एवढं मोठं करतात ते, पूर्ण विस्तव त्याचा पडलेला जातो. काय ग, कुठे फिरताय? अगं आपल्या गावात यायचं ना, आपल्या यात्रेला या म्हणून. हा हा.
सगळेजण यात्रेला या.
जेवण केलं का ग? केलं ना? हा असतं. हा हा हे मंदिर आहे असं छान, खूप प्रशस्त मंदिर आहे. आज खूप लांबून भाविक लोक येतात, खूप जागृत देवस्थान आहे आणि तुम्ही येऊन एकदा नक्की भेट द्या. बायपास रोडला आहे, खूप छान आहे.
अनखन शंकन धंकन ईश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ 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 कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण मृणाल भुजाळ विशाळ मुनेश आदेश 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 अमार अपार अक्षय अनो अकार अब्रह्म.
कुठल्याही तरुण वर्गाने आरडायचं नाही. सामान्य पळा, काल बूट लागता कामा नाही. बघू द्या शांततेनं, पळू द्या महिलांना, महिलांना बघू द्या शांततेनं.
हा, तुम्ही जवळ
कानिफनाथ महाराज की, मच्छिंद्रनाथ महाराज की, नागनाथ महाराज की.
हे सगळं देवाचा कार्यक्रम झाल्यावर दारू गोळा उडवण्याची प्रथा. हे असं. आपल्याकडे फटाके म्हणतात, इकडे ते दारू गोळा म्हणतात. मंदिराच्या बाहेर ते उडवतात असं छान. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सांगा आणि गावची यात्रा कशी वाटली ते पण सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की बघा. हे असं जास्त.